jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मनात काय आहे यापेक्षा महायुतीचे सरकार सत्तेवर आणण्याचा ठाम निर्धार राज्यातील जनतेने केला आहे. सत्तेत येण्याचे स्वप्न पाहणाऱ्या महाविकास आघाडीचे अस्तित्व काही दिवसात संपुष्टात येईल असा दावा महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलाय. प्रवरा उद्योग समूहाच्या गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीत सहभागी झालेल्या मंत्री विखे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या केलेल्या वक्तव्याची खिल्ली उडवली. तुमच्या मनात काय आहे याला महत्त्व नाही, जनतेच्या मनात पुन्हा महायुती सरकार सत्तेवर आणायचा ठाम निर्धार आहे. राज्यामध्ये विधानसभा निवडणूक 2024 चे वारे आता जोरात व्हायला लागले असून प्रत्येक पक्षामध्ये आता या विधानसभा निवडणुकीसाठीची आवश्यक मोर्चेबांधणीला सुरुवात करण्यात आली आहे. राज्यातील महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या माध्यमातून आता विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या स्ट्रॅटर्जी बनवायला सुरुवात करण्यात आली असून लोकसभा निवडणुकीत मिळालेले यश टिकवायचे आव्हान महाविकास आघाडी पुढे आहे, तर महायुती पुढे असलेली सत्ता टिकून महाविकास आघाडीला नमवण्याचं आव्हान आहे. पारनेर तालुक्यातील वडगाव सावताळ येथे गणेश उत्सवानिमित्ताने विविध कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होत आहे. गावातील मुंजवा तरुण मित्र मंडळ दरवर्षीप्रमाणे सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करत आहे. या मित्र मंडळाच्या माध्यमातून गावात विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. उत्सव काळामध्ये मित्रमंडळाच्या वतीने परिसरामध्ये आकर्षक सजावट व लाईट डेकोरेशन करण्यात आले आहे. पांडवकालीन लेणी असलेल्या पारनेर तालुक्यातील श्री क्षेत्र ढोकेश्वर मंदिर परिसरात श्रावण मास व गणेश उत्सवाच्या काळात भाविकांकडून मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असते. त्यामुळे मंदिर परिसरात कचरा व इतर वस्तू इतरत्र पडल्या होत्या. त्यामुळे ढोकी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांनी 2 तास स्वच्छता करून हा परिसर श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी ढोकेश्वरचा यात्रा उत्सव होता. राज्यभरातून भाविक यात्रा उत्सवासाठी हजेरी लावतात. गारगुंडी येथे बिबट्याच्या हल्ल्यात 7 शेळ्यांचा मृत्यू झालाय, तर एक शेळी गंभीर जखमी आहे. ही घटना सोमवारी पहाटेच्या सुमारास घडली. पारनेरच्या पठार भागात गेल्या काही दिवसात बिबट्याची संख्या वाढल्याचा ग्रामस्थांचा दावा आहे. वन विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केलाय. गारगुंडी येथील शेख वस्तीवरील आमिल अब्दुल शेख या शेतकऱ्याच्या मालकीच्या गोठ्यात असलेल्या शेळ्यांवर सोमवारी पहाटे बिबट्याने हल्ला केला.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांस घेऊन जाणाऱ्या कारने टेम्पोला धडक दिली. त्यामुळे नगर तालुका पोलिसांनी 50,000 रुपये किमतीचे 500 किलो गोमांस व 2 लाखाची कार असा 2,50,000चा मुद्देमाल जप्त केला. नगर पुणे महामार्गावर चास शिवारात आस्वाद मिसळ हॉटेल समोर रविवारी दुपारी 3:30च्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी पोलीस अंमलदार आदिनाथ शिरसाट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून निहाल इक्बाल बागबान याच्या विरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सुटला याकरिता यासाठी 5 नंबर साठवण तलावाची निर्मिती करण्यात आली आहे. या तलावाचे जलपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले. सदरच्या पाणी साठवण तलावातून शहराला पाणी पुरवठा लवकरच करण्यात यावा याकरिता आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सुहास जगताप व पाणी पुरवठा अधिकारी यांची बैठक साईबाबा तपोभूमीच्या सभागृहात घेण्यात येऊन पत्रकार परिषद घेण्यात आली. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे समवेत मुख्य अधिकारी सुहास जगताप, माजी नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद, मंदार पहाडे, कृष्णा आढाव, बाळासाहेब आढाव आदीसह उपस्थित होते.
जर विचार केला, जी काही छोटी छोटी कामं बाकी आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने लोकांचं नवीन कनेक्शन जे शिफ्टिंग आहे ते शिफ्टिंग करण्याचं काम प्राधान्याने आपण पूर्ण करणार आहोत. आणि आत्ता सध्याला ज्या अस्तित्वातील लाईन आहेत त्या अस्तित्वातील लाईनवरून आपण शहराला 3 दिवसाआड पाणीपुरवठा करणार आहोत. खरं तर आपण दैनंदिन पाणीपुरवठासुद्धा करू शकतो, परंतु सर्व लोकांनी, सर्व नागरिकांनी आपलं जे नळ कनेक्शन आहे ते जुन्या लाईनवरून नवीन लाईनवर जर शिफ्ट केलं तर या ठिकाणी लवकरात लवकर आपल्याला शहराला दैनंदिन पाणीपुरवठा करता येईल.
मध्ये प्रामुख्याने असं जाणवलं का आपले बरेचसे कनेक्शन अजून जुन्या लाईनवर आहे. तर मी आता CO साहेबांना आताच मध्ये विनंती केली का आपणच नगरपालिकेच्या माध्यमातून ते कनेक्शन शिफ्ट करण्याचं काम चालू करावं, जेणेकरून आता जे काही वितरण करायला अडचण येते ती कुठेही राहणार नाही.
ते जे काही कनेक्शन्स असतील ते पूर्ण करून आपल्याला रोज कसं पाणी देता येईल असा प्रयत्न करावा.
शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी येथील राशीन आई नगरच्या शिवशक्ती गणेश मंडळाच्या वतीने गणेश उत्सवाच्या निमित्ताने 5 दिवसीय भव्य असे श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले होते. या 5 दिवसीय श्रीराम कथेची मंगळवार दिनांक 17 रोजी सकाळी पारंपरिक पद्धतीने सांगता करून संपूर्ण गावातून फटाक्याची आतिषबाजी करत टाळ मृदुंग पारंपरिक वाद्य वाजवून महिला तसेच पुरुष मंडळांनी पावली व फुगड्या खेळत शिवकालीन देवी देवतांचा भक्तांचा जिवंत असा नयनरम्य देखावा तयार करून डोक्यावर कळस घेऊन ग्रंथदिंडीची संपूर्ण गावातून शोभायात्रा काढत लाडक्या गणरायाला निरोप देऊन गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या जय जयकारात लाडक्या गणपतीरायाची मूर्ती विसर्जन करण्यात आली. महाराष्ट्रात सध्या मराठा समाज आरक्षणासाठी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात मराठा आरक्षणासाठी एक मोठं जन आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. गेल्या अनेक महिन्यापासून मराठा आरक्षणावरून राज्यात वाद सुरू आहे. दुसरीकडे आता राज्यातील धनगर समाजाने देखील आरक्षणासाठी सरकारवर दबाव बसवण्यास सुरुवात केली आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर धनगर समाजाने आरक्षणाच्या मुद्द्यावरून आंदोलनाचे हत्यार उपसलं आहे. यासाठी उद्यापासून आंदोलन सुरू होणार आहे. मात्र धनगर समाजाच्या आरक्षणावरून आता महायुतीमधून विरोध सुरू झालाय. महायुतीमध्ये समाविष्ट असणारे अजितदादा यांच्या गटातील आमदार किरण लहामटे धनगर समाजाला शेड्यूल ट्राईब म्हणजेच ST प्रवर्गातून आरक्षण मिळेल तर आंदोलन करू असा इशारा दिलाय. त्यामुळे महायुतीमध्ये अजितदादांची कोंडी होणार असल्याचं भासतंय. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रातील राजकारणाचा एक वेगळं स्थान ठेवत आहे, हे काही वेगळं सांगायला नको. या मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असतं. यंदाही या मतदारसंघाकडे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही गटाचे विशेष लक्ष आहे. गेल्या निवडणुकीत या मतदारसंघात राम शिंदे यांचा पराभव झाला होता. शरद पवार यांचे नातू रोहित पवार यांनी रामभाऊंचा पराभव केला होता. यावेळी सुद्धा या मतदारसंघातून राम शिंदे विरुद्ध अशी लढत होणार आहे अशी शक्यता आहे. दरम्यान शिंदे यांनी विद्यमान आमदार रोहित पवार यांच्यावर जामखेड येथून जोरदार हल्ला चढवलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.